चुरशीच्या लढतीत नितीन पवारांनी मारली बाजी. माकपच्या जे. पी. गावितांचा सलग दुसऱ्यांदा पराभव. आदिवासी बहुल मतदारसंघ असलेल्या कळवण सुरगाणा मतदारसंघात सुरुवातीपासूनच चुरशीच्या ठरलेल्या रंगतदार लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नितीन अर्जुन पवार यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जीवा पांडू गावित यांचा पराभव करीत या मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवलाय. दुसऱ्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत असलेली गावितांची आघाडी मोडून काढत शेवटच्या फेरीपर्यंत नितीन पवारांनी आपली आघाडी कायम ठेवून 8419 मतांनी विजय संपादन केलाय. सकाळी कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयात मतमोजणीला प्रारंभ झाला. सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये जीवा पांडू गावित यांनी आघाडी मिळवली, मात्र त्यांना आघाडी शेवटपर्यंत टिकवता आली नाही. नितीन पवारांनी कळवण सोबतच यंदा सुरगाणा तालुक्यात लक्षणीय मते मिळवत माकपचा बालेकिल्ला भेदल्याने पवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय. नितीन पवारांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी जल्लोष साजरा केलाय. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, शेतकरी संघटनेचे नेते देविदास पवार, अशोक पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पवार, भूषण पगार, युवा नेते ऋषिकेश पवार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र भामरे, सुरगाणा तालुकाध्यक्ष राजू पवार, मजूर फेडरेशनचे चेअरमॅन रोहित पगार, मोहन साधव, जयेश पगार, अतुल पगार, रमेश पवार, रणधीर वाघ आदींसह समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते. मतमोजणीच्या सुरुवातीपासून ते मतमोजणी संपेपर्यंत माकपचे उमेदवार जीवा पांडू गावित हे मतमोजणी केंद्रावर तळ ठोकून होते. मतमोजणी केंद्राबाहेर पवार व गावित समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. निकाल जाहीर होताच पवार समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केलाय. मतमोजणी संथ गतीने सुरू असल्याने प्रशासनावर सर्वच स्तरातून नाराजी व्यक्त केली गेली. विरोधकांनी विकासावर बोलण्याऐवजी टोकाचे वैयक्तिक आरोप आणि टीका केली आहे. मात्र सर्वसामान्य जनतेने विकास कामांना पसंती देत विरोधकांना चोख उत्तर दिले. हा कळवण सुरगाणा तालुक्यातील जनतेने विकासाला दिलेला कौल असून मी जनतेचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहील, असे नवनिर्वाचित आमदार नितीन पवार यांनी सांगितले. Marathi Kesari News, Kalwan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.